चित्रपटसृष्टीत करिअर करणं, टिकून राहणं सोपं नाही. संघर्ष तर करावाच लागतो, पण चित्रपट न मिळणं किंवा ऐनवेळी चित्रपटातून काढलं जाणं असे प्रकारही घडतात. नव्वदच्या दशकात एक अभिनेत्री होती. तिने अनेक सुपरहिट चित्रपट केले होते. पण एका चित्रपटात तिच्याऐवजी दुसऱ्या अभिनेत्रीला घेण्यात आलं. याचा धक्का बसल्याने अभिनेत्री नैराश्यात गेली. काही काळाने तिने धर्मांतर केलं आणि मग काही वर्षांनी फिल्म इंडस्ट्रीला कायमचं अलविदा म्हणून परदेशात निघून गेली. तिथे आता ती अकाउंटंट म्हणून काम करते. या अभिनेत्रीने नव्वदच्या दशकात चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. काही वर्षातच ती दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील आघाडीची अभिनेत्री झाली. पण एक चित्रपट गमावल्यामुळे ती नैराश्यात गेली आणि नंतर अध्यात्मात रमली. हळूहळू ती ग्लॅमर विश्वापासून दूर गेली. अभिनय आणि ग्लॅमर विश्व सोडून आता ती अकाउंटंट झाली आहे. या अभिनेत्रीचं नाव मथू आहे. माधवी म्हणून जन्म झाला, पण अभिनय विश्वात ती मथू नावाने ओळखली जायची. तिने एकोणीसशे एक्क्याण्णव साली अमरम या मल्याळम सिनेमात राधाची भूमिका केली होती. या भूमिकेतील तिचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडला होता. एकेकाळी तिने दाक्षिणात्य इंडस्ट्री गाजवली होती. पण पेरुमाथचन नावाच्या चित्रपटात तिच्याऐवजी मोनिशला घेण्यात आलं आणि तिला धक्का बसला. मथू हा चित्रपट न मिळाल्याने नैराश्यात गेली. एका मुलाखतीत मथूने सांगितले की ती कठीण काळातून जात असताना तिला आईने सह्यामथा चर्चमध्ये नेलं होतं. नंतर तिचा अध्यात्माकडे कल वाढला. चर्चमध्ये जाऊन आल्यानंतर मथूला सिनेमांच्या अनेक ऑफर येऊ लागल्या. पेरुमाथचन सिनेमा न मिळाल्यानंतर मला अमरमसाठी फोन आला, तेव्हा मला जाणवलं की कोणीतरी दैवी शक्ती मला साथ देत आहे, असं मथू म्हणाली होती. आधी मला वाटलं की कोणीतरी गंमत करते, पण नंतर माझ्या आईने फिल्मच्या टीमबरोबर बोलून सगळी खात्री करून घेतली. यानंतर माझा येशूंवरील विश्वास वाढला. आईवडिलांच्या पाठिंब्याने मी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि नावही बदललं. नंतर मथूने तिचं नाव बदलून मीना ठेवलं, पण चित्रपटांमध्ये ती मथूच नावाने ओळखली गेली. मथूने अमरममध्ये मामुटी यांच्या मुलीची भूमिका केली होती. हा तिच्या करिअरमधील सर्वात मोठा चित्रपट होता. हा चित्रपट हिट झाल्यानंतर तिने समानांतर कॉलेज, संदेशम, आईराम मेनी, रक्तसाक्षीकल सिंदाबाद, मट्टुपेट्टी मचान अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. पण दोन हजार साली मथूने प्रसिद्धीपासून दूर शांत जीवन जगण्याचा निर्णय घेतला. दोन दशकाहून जास्त काळापासून फिल्म इंडस्ट्रीपासून दूर असलेली मथू आता न्यूयॉर्कमधील लाँग आयलंड येथे राहते. मथू अकाउंटंट म्हणून काम करते. अमेरिकेत स्थायिक झाल्यानंतर तिने डॉक्टर जेकबशी लग्न केलं, पण त्यांचा घटस्फोट झाला. नंतर मथूने मलेशियाच्या अनबालागन जॉर्जशी दुसरं लग्न केलं. या लग्नापासून तिला दोन मुलं आहेत. ती आता पती व मुलांबरोबर शांततेत आयुष्य जगते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.